हा नियम न पाळता वाहन चालवत असाल तर सावधान, येणाऱ्या काही काळात वाहतुकीचे नियम पाळावे लागतील. हा नियम न पाळल्यास तुमच्या खिशाला कात्रीसुद्धा लागू शकते. तर नवीन नियमानुसार मोटारसायकल चालकांना हेल्मेट सक्ती व चारचाकी वाहनांना सीटबेल्ट सक्ती जिल्ह्यात लवकरच सुरू होत आहे. वाढत्या अपघातांमुळे हा नियम अंमलात येत आहे. यापूर्वी झालेल्या अपघातांमध्ये काही आकडेवारी समोर आली आहे. त्या आकडेवारीनुसार सीट बेल्ट न घालणे, हेल्मेटचा वापर न करणे त्यामुळे अपघातामध्ये मृत्यूचे प्रमाण देखील वाढले आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी दिलेल्या माहितीनुसार हा नियम लवकरच अंमलात येणार आहे. पहा सविस्तर बातमी वेगवान सातारा न्यूजवर.
ठीक. नमस्कार, मी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा बोलतोय. काल आम्ही आमच्या अधिकाऱ्यांसोबत एक बैठक घेतली होती. त्या बैठकीमध्ये सातारामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे अपघात झाले त्यांचा आम्ही आढावा घेत होतो. या आढाव्यामध्ये काही गोष्टी आहे जे आमच्या समोर आल्या. याच्यामध्ये प्रामुख्याने अशी एक आकडेवारी आहे जे मला वाटते सगळ्यांनी याच्यावर विचार केला पाहिजे. आपल्याकडे मागच्या वर्षी दोन हजार तेवीसमध्ये पाचशे एक लोकांनी त्यांचा जीव गमावला, अपघाती मृत्यू त्यांचा झाला. त्याच वर्षात आपल्याकडे खुनाचे जे प्रकार आहेत ते फक्त पंचेचाळीस आहे आणि आपल्याकडे आत्महत्या जे झाले त्या वर्षी ते जवळपास तेवढेच आहे. आपण विचार करू शकता की किती पटीने जास्त आपल्याकडे अपघाती मृत्यू मागच्या वर्षी झालेले आहे. आपल्याकडे याचं कारणचा जर विश्लेषण आपण केला तर याच्यामध्ये प्रामुख्याने काही कारण असे समोर येत आहेत ज्याच्यामध्ये आपण जर सुधारणा केली तर हे अपघाती मृत्यू आपण टाळू शकतो. याच्यामध्ये सीट बेल्ट न वापरणं चारचाकी वाहनांसाठी आणि दुचाकी वाहनांसाठी हेल्मेटचा वापर न करणं हे प्रामुख्याने कारण आहे. त्यामुळे आम्ही बैठकीतून आम्ही असा निष्कर्ष काढलेला आहे की सातारामध्ये सीट बेल्टचा वापर करणं आणि हेल्मेटचा वापर करणं याच्यावर आता बंधन करणं खूप गरजेचं झालेलं आहे. याच्यासाठी आम्ही एक प्लॅन आखतोय. त्या प्लॅनप्रमाणे सातारामध्ये जास्तीत जास्त सातारकरांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं काम आम्ही आता करणार आहे आणि लोकांना सुरुवातीला आम्ही कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करणार आहे की आपण सगळ्यांनी चारचाकी वाहन चालवताना सीटबेल्टचा वापर आणि दुचाकी वाहन चालवताना हेल्मेटचा वापर आपण सगळ्यांनी केला पाहिजे. त्याचबरोबर याच्यामध्ये महत्त्वाचा एक मुद्दा जो असा आहे तो इन्शुरन्स आहे. इन्शुरन्स कंपन्या ज्यावेळीस क्लेम ऑनर करतात त्यावेळीस ते सीटबेल्ट आणि हेल्मेट या दोघांच्या बाबतीत ते प्रश्न विचारत असतात आणि बरेच केसेसमध्ये असं दिसून आलेलं आहे की यामुळे इन्शुरन्स क्लेम देखील रिजेक्ट झालेले आहे.
आम्हाला ही माहिती आमच्या तपासमध्ये टाकताना ही सगळी माहिती नमूद करणं बंधनकारक असतं. त्यामुळे ही सगळी गोष्टी आपल्याला आता यापुढे लपवता येणार नाही. साताऱ्याच्या सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतोय, आपण सगळ्यांनी सीटबेल्टचा वापर करावा चारचाकी वाहन चालवताना आणि दुचाकी वाहन चालवताना. पिलन रायडर आणि जो मेन ड्रायव्हर आहे त्या दोघांनी देखील हेल्मेटचा वापर केला पाहिजे. धन्यवाद.